सर कॉल करा.
हां, अभिजित पाटील बोलतो आहे.
हां हां
ते चाई तेल लावलेलं बघा आपण, तर ते लावतो आहे, थोडे थोडे केस यायला लागले.
हां. अरे वा, चाईचं थोडे थोडे केस यायला लागले. किती दिवसात रिझल्ट भेटला?
हां, पण आता केस गळत आहेत फार, पण आंघोळ झाल्यावर.
आता ते काय माहिती आहे का, तुम्हाला सांगू, दोन प्रकार आहेत.
हां हां.
तुम्हाला मी दिले फक्त चाईसाठी तेल दिले, ते चाईचं तेल आहे.
ओके ओके.
ओके, ते केस येणार. आणि जे तुमचा हेअरफॉल आहे हा वेगळा प्रॉब्लेम आहे, वेगळा रिझन आहे, असं आहे.
हां. बरं.
त्यामुळे सध्या तरी आता मी हेअर ऑइल देऊ शकत नाही तुम्हाला केसांची गळती कमी होण्यासाठी, पण हे चाईचं तेल वापरा.
हां.
ओके, येतात ना नवीन केस?
ओके, ठीक आहे, चालेल. हो, येत आहेत.
किती दिवसात रिझल्ट भेटला?
आता एक महिना आणि जवळजवळ चाळीस दिवस झाले.
चाळीस दिवसात रिझल्ट भेटला असं वाटतं तुम्हाला?
हां, थोडे थोडे यायला लागले केस.
बरं, नाही थोडी येणं म्हणजे तेच मोठी गोष्ट आहे है ना आपल्यासाठी. विश्वास जिंकणं हीच गोष्ट असते ती.
हो. हो.
ओके, मग पुढे कंटिन्यू करा पूर्ण भरेपर्यंत.
हो.
कुठून बोलताय तुम्ही?
येस. मी चिंचवड, उद्योगनगर.
चिंचवड, उद्योगनगर, उद्यमनगर, उद्यमनगर ना?
हां. हो, चिंचवड.
ओके, वय किती तुमचं साहेब?
वय पंचेचाळीस.
पंचेचाळीस. ओके, कधीपासून त्रास आहे तुम्हाला चाईचा?
नाही, आत्ताच झाला ना, एक दो तीन महिन्यापूर्वी लक्षात आलं हे, मार्चमध्ये.
अच्छा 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 अच्छा. चालेल सर, चालेल सर, काय हरकत नाही.
हां.
ठीक आहे, चालेल, ओके.
Yes, okay.